आज एका अत्यंत वेदनादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जी केवळ ahmedabad नव्हे तर पूर्ण देशासाठी एक धक्का आहे. एक भयंकर विमान दुर्घटना, ज्यात एकशे एकोणसत्तर भारतीय आणि त्रेपन्न ब्रिटिश नागरिकांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आले आहेत. ही दुर्घटना ahmedabadच्या जवळ घडली. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. तेलंगणाच्या हैदराबादवरून उड्डाण केलेलं हे विमान काही वेळातच तांत्रिक बिघाडामुळे कोसळलं. दुर्दैव म्हणजे या अपघातात कोणीही जीवितहानी टळली नाही. स्थानिकांनी सांगितलं की आकाशात मोठा आवाज झाला आणि काही क्षणातच आगीचा भडका उडाला. अपघातानंतर तात्काळ N D R F, fire brigade आणि पोलिसांची टीम घटनास्थळी पोहोचली. स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत बचाव कार्याला मदत केली. मात्र घटनास्थळी पूर्णपणे जळून गेलेलं विमान पाहून प्रत्येकाचं काळीज हेलावून गेलं. प्रशासनाने तातडीने हेल्पलाईन सुरू केली आणि मृतांच्या ओळखी करण्याचं काम सुरू केलं. भारत सरकारने आणि परराष्ट्र मंत्रालयाने या घटनेबाबत दुःख व्यक्त केलं आहे. ब्रिटिश दूतावासाकडून देखील मृतांच्या कुटुंबियांसाठी मदतीची घोषणा झाली. या घटनेनंतर विमान कंपन्यांच्या सुरक्षेवर आणि व्यवस्थापनावर मोठे प्रश्न उपस्थित होत आहेत. हे मृत्यू केवळ आकडे नाही, ते कोणाचं तरी मूल, आई, वडील, भाऊ किंवा मैत्रीण होते. या अपघाताने कित्येक घरं उद्ध्वस्त केली आहेत. आज आपण सर्वांनी या दुःखात सामील होणं गरजेचं आहे आणि एकच शिकवण घ्यावी लागेल, सुरक्षितता ही केवळ पर्याय नाही, ती गरज आहे. तर तुमच्या मनातही या घटनेविषयी भावना आहे तर कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपण सर्वांनी अशा गोष्टींची दखल घेणं हीच खरी जबाबदारी आहे. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, सावध राहा, सुरक्षित राहा आणि प्रत्येक प्रवासाला प्रार्थनेची साथ द्या. या दुर्घटनेबाबत स्वतंत्र, निष्पक्ष आणि न्यायालयीन चौकशी केली जाणार आहे का? विमान कंपनीचं आणि प्रशासनाचं कुठे चुकलं हे स्पष्ट झालंच पाहिजे. एकदा हा तपास पूर्ण झाला त्यानंतर भविष्य काळात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सरकार काय ठोस पावलं उचलणार आहे? घटना घडल्यावर उपाय नको, घटना घडू नये यासाठी प्रयत्न हवेत.